मज्जा झाली. दर महिन्याला मुन्नाचा वाढदिवस असता तर
असता तर
पोट भरून खाऊ शकलो असतो.
हम्म, हो नक्की.
मास्तर बघा ना, हे माझी मस्करी करतायत.
बस बस, मजा मस्करी पुरे झाली. उद्यापासून शाळा सुरू होते. मला सगळ्या मुलांनी हजेरी लावलेली पाहिजे.
ठीक आहे मास्तर, बाय बाय.
ओके.
रमेश, चल आपण जाऊया.
चल मित्रा दिनेश.
मुन्ना टाटा. अच्छा, उद्या भेटूया.
हा.
अरे, या डोंगराचा शोध कोणी लावला?
इथे बस.
अं,
मुन्ना कुठे आहे?
मुन्ना अजून नाही आला.
बहुतेक तो दमला असेल म्हणून त्याची झोप पूर्ण झाली नसेल.
नीलू, तू केशूला पाहिलंस?
नाही रे, आला नाही का अजून?
नाही.
तो कुठे गेला असेल?
अजून उठला नसेल तो. तू जाऊन बोलावून आण ना त्याला.
मी आलेच. मुन्ना, मुन्ना,
काय झालं नीलू?
तू मुन्नाला पाहिलंस?
नाही, असेल इथेच कुठेतरी.
पण मला तो दिसलाच नाही.
जाऊन जाईल तरी कुठे मुन्ना?
डुक्कर मामा, तुम्ही मुन्नाला बघितलं का?
नाही.
तो कुठेच सापडत नाहीये.
काय दिसत नाहीये? तो कुठे जाऊ शकतो? मुन्ना,
मुन्नाला पाहिलंस?
ए, मुन्ना दिसत नाहीये.
मुन्ना इथे आला नाही?
कुठे गेला असेल?
मुन्ना,
काय कुठेच दिसत नाहीये मुन्ना?
मुन्ना बहुतेक वेळा तर याच झाडाखाली झोपतो. तो याच्या खाली तर नसेल ना?
मुन्ना, मुन्ना,
खाऊ नकोस.
हे मी तर केलेलं नाही.
हो
मास्तर, हे बघा.
मनुष्य.
हा?
हं?
त्या मनुष्याने मुन्नाला खाल्लं तर नसेल ना?
नाही नाही,
सांगू शकत नाही, मनुष्य आहेत ते.
असं नको बोलूस मास्तर.
ओ
हे बघा, इथून गेले ते.
मुन्नाला माणूस पकडून घेऊन गेला का?
हो, घेऊन गेला.
घुबड मामा, तुम्ही पाहिलं का?
हम्म, मी पाहिलं. नदीच्या त्या पलीकडे घेऊन गेला.
कुठे?
गावात घेऊन गेला. आणखी कुठे जाणार?
नीलू, तुला त्या बाजूला जावं लागेल गावात.
मास्तर,
तिकडे जाऊन तुला माहिती काढावी लागेल.
ठीक आहे मास्तर.
हम्म, लवकर जा.
दादा, दादा, गाढव दादा,
अ, बोल.
मुन्नाला पाहिलं का?
कोणता मुन्ना? पाकिट मार मुन्ना आहे का?
नाही, तो माणूस नाहीये, माकड आहे.
मग माकड मुन्नाला तर मी ओळखत नाही, मी बघितलंच नाही.
अरे,
हा, अ, कधीपासून गायब आहे तो मुन्ना?
आज सकाळपासूनच
कुठून गायब झाला तो मुन्ना?
जंगलातून.
मग जंगलात शोधायला हवं ना, गावात का शोधतेस?
मुन्नाला
मुन्नाला काय?
मनुष्य पकडून घेऊन गेला.
तुला कसं काय कळलं?
मनुष्याच्या पायाचे ठसे बघून.
कुठे बघितलं?
जंगलात.
मग त्यात काय?
अगदी हेच ठसे होते.
अच्छा, मग मनुष्यांनीच नेलं असेल.
हा? अरे, तुम्ही बघितलं का?
मी तर रोजच बघतो. काल रात्री एक गाडीतून एका माणसाला त्याच्या हातात एक पोतं घेऊन जाताना मी बघितलं होतं.
हे त्याच माणसाच्या पायाचे ठसे आहेत. त्या पोत्यात बहुतेक तुझा मुन्ना असू शकतो. हा, ते तर नाही माहिती, पण कोचीच्या गाडीत गेला एवढं नक्की.
कुठे घेऊन गेला? कोची कुठे आहे?
कोची खूप लांब आहे, या गावापासून खूप लांब आहे.
माणूस माकडाला कशाला घेऊन जाईल?
ते तर मला नाही माहिती. मनुष्याला मी कधीच समजू शकलो नाहीये, पण इतकं माहितीये की मनुष्य माकडाला खात नाही.
मग तो आमच्या मुन्नाला का घेऊन गेला?
ते तू कोचीला जाऊन त्याला विचार ना, मला त्रास नको देऊस. कुणास ठाऊक सकाळी सकाळी कुठून येतात त्रास द्यायला, रिकाम टेकडे.
मास्तर, आपल्या मुन्नाला घेऊन गेले.
काय बातमी आहे?
हा, कुठे?
कोचीला घेऊन गेले. हत्तीच्या गाडीतून घेऊन गेले.
आमच्याकडे गाडी नाहीये खरंच. आता आपण काय करायचं?
काहीही करून आपल्याला मुन्नाला वाचवलं पाहिजे.
पण कसं काय?